2008मध्ये RaOne आली आणि VFX असं होतं की शाहरुख खान लिटरली उडत होता. सिटी डिस्ट्रक्शन सीन्स, असं वाटत होतं पुरा मुंबई G1ने तोडून टाकला. विलन फक्त बॅकग्राऊंडमध्ये चिल करत आणि SRK प्रत्येक सीनमध्ये परफेक्शनसाठी स्ट्रगल करत. आणि लक्ष द्या, हे मॅजिक नाही, पूर्ण मेहनतीचं काम होतं. VFX सांभाळलं RedChilliesVFX, SRKची कंपनी. प्रोड्युसर आणि SRK स्वतः प्रत्येक इफेक्ट सुपरवाईज करत, म्हणायचे परफेक्ट असायला पाहिजे. बजेट कमी, vision huge. Flying cars, laser blast, digital G1, प्रत्येक फ्रेममध्ये perfection. Animation, explosions, flying scenes सगळं केअरफुली डिझाईन केलं गेलं. हाच कारण Ra.Oneचं VFX आजही अनमॅच्ड आहे. सुपर हिरो वाईब्स पाहायच्या असतील तर पहा RaOne. फ्लाइंग आणि डिजिटल मॅजिकमध्ये डेडिकेशन स्पष्ट दिसतंय. SRKचा G1 आणि RedChilliesVFX अजूनही बॉलिवूड लेजंड आहे. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करणं विसरू नका.